काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.
नमस्कार.
नमस्कार. नाव काय तुमचं?
आनंद.
आनंद.
पण काय नाही हो, फक्त नावातच आनंद आहे, बाकी काही नाही.
ते दिसते तुमच्या चेहऱ्यावरून.
आ,
बरं, पिढा काय पिढा?
जिथे हात घालतो ना तिथे अपयशच येतं.
तुमचं प्राक्तनच सांगते मला.
आ, बघा ना माझा.
हात बघू, तुमचा हात दाखवा हो. हा, खाली करायचं. अरे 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 अरे, राहू पाठीमागे लागला की तुमच्या.
काय झालं? आ,
अहो ते पाठी म्हणजे तिथं नाही हो, हातावरची वक्रदृष्टी राहूची.
मग मग आता काय करायचं?
बघा, तुम्हाला विधी करावी लागेल. विधी
अहो तो सकाळीच करून आलोय.
त्याला प्रातविधी म्हणतात, त्याला महाविधी म्हणतात.
पण मग लवकर सांगा ना.
या विधीमध्ये उजवा पाय डाव्या खांद्यावर आहे आणि डावा पाय उजव्या डोकीवर.
हा, म्हणजे उजवा पाय डाव्या खांद्यावर हे लक्षात आलं, पण डावा पाय उजव्या डोक्यावर म्हणजे
डोकं एकच असतं हो, <laughs> उजवी बाजू डावी बाजू.
आ असं होय.
<laughs> हे काय करताय?
तुम्हीच म्हणाला ना आता.
अरे बसा. मला एक सांगा, त्रास कोणाचा आहे?
माझा,
पीडा कोणाची?
माझी, माझा, माझाच,
खांदा कोणाचा? पाय कोणाचा? मग कोणी करायला पाहिजे?
मीच.
करा बघू. अरे जमतंय का?
खूप जड आहे हो.
जड आहे की नाही? मग माझ्याकडे एक हलका उपाय बघा.
अहो मग लवकर सांगा ना.
251 रुपये लागतील.
दोन कमी करा ना.
अहो 2 कमी केल्यानंतर 249 कधी विधी असतो का?
नाही नाही नाही, तसं नाही, ते दोन आहेत ना ते पुसून टाका म्हणतो मी.
मग कसं? अच्छा, 2 पुसून टाकायचा म्हणजे 51 रुपयाचा विधी पाहिजे तर.
हा हा, एवढा हलका.
हे घ्या सुरळी.
ए अरे अरे, मारुतीच्या शेपटा एवढी लांब.
हे सगळं सामान आणून मला द्यायचं, मी विधी करतो.
पण हे झालं, पण मग ते पाय?
पायाच उजवा पाय डाव्या खांद्यावर, डावा पाय उजव्या डोक्यावर ठेवणार मी तुमच्या.
हा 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 हा. माझ्या?
मला एक सांगा, त्रास कोणाचा?
माझा.
पीडा कोणाची?
माझी.
खांदा कोणाचा?
माझा.
डोकं कोणाचं?
माझा.
उपाय कोणाचा?
तुमचा.
पाय कोणाचा?
तुमचा. आ?
असं आयुष्य बदलून टाकण्याचं आश्वासन देणारे तुम्हाला प्रत्येक वळणावर भेटतील. त्यांच्यावर किती विश्वास ठेवायचा आहे हे तुम्ही ठरवायचं.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.